Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी आम्हाला ना आठ वाजताच निघायचं होतं, पण काही कारणास्तव आम्हाला साडेनऊ वाजले होते. तर आम्ही आलेलो आहोत पार्क साईडला. तर इथे ना बॅगवरती ठेवण्याचं काम चालू होतं आणि तोपर्यंत म्हटलं चला आपणही आपल्या व्हिडिओंना आणि फोटोंना सुरुवात करूया. जो काही श्री गणेश आहे ना तो करून घेतला. छान छान इथे फोटो आणि व्हिडिओज काढायला सुरुवात केली आणि त्यानंतर सगळ्यांना घेत घेत आमच्या प्रवासाला मात्र सुरुवात झाली. आता प्रवास म्हटलं तर गाणे आलेच पाहिजे की नाही, नाहीतर बोर होऊन जातं त्या प्रवासामध्ये. गाण्यांना सुरुवात मात्र आपल्या लाडक्या विघ्नहर्ता गणेशापासूनच केली बरं का. छान एक गाणं ऐकलं आणि त्यानंतर मात्र मुलांनी त्यांच्या आवडीची गाणी ऐकली आणि मग सगळ्यात शेवट आमच्याकडे मात्र मोबाईल आला आणि नंतर काय मग आपले नाईन्टीजचे गाणे चालूच झाले. त्यानंतर मग मोबाईल काही मुलांकडे दिलाच नाही, आम्ही आमच्याच आवडीचे गाणे ऐकत होतो. मस्त इंदोरीकर महाराजांचं कीर्तनसुद्धा आम्ही ऐकलं होतं आणि त्याचबरोबर गप्पासुद्धा चालू होत्या. आता आमचा पहिला ब्रेक होता ना तो म्हणजे चहाचा होता. इथे चहा पिण्यासाठी आम्ही थांबलो, पण इथे चहा पिण्याऐवजी ना आम्ही पोंगेच खूप पोटभर खाल्ले बरं का. तर जेव्हा सगळेजण पोंगे खात होते ना तर ते प्रत्येकजण त्याच्या त्याच्या लहानपणीच्या आठवणीसुद्धा सांगत होते. छोटे छोटे लहानपणीचे जे काही किस्से असतात ना ते सांगत होते आणि ते किस्से ऐकत ऐकत आम्ही पोंगे आणि चहा पिला आणि त्यानंतर पुन्हा आमच्या या प्रवासाला सुरुवात झाली. आता हा रोड कोणता आहे तुम्हाला माहिती झालंच असेल, तर समृद्धी महामार्ग हायवे जो आहे ना त्या रोडने आम्ही चाललेलो होतो. या रोडवरनं प्रवास करण्याचा माझा हा पहिलाच अनुभव होता आणि इतकं भारी वाटत होतं ना, असं वाटत होतं देवदर्शनासाठी नाही पण आम्ही कुठे लॉंग ड्राईव्हसाठीच चाललेलो आहोत की काय, तर इतकं छान वाटत होतं. आणि जर तुम्हाला सुद्धा असं लॉंग ड्राईव्हसाठी जायचं असेल ना तर ह्या रोडने तर नक्कीच जावं. थोडंसं अंतर कट केल्यानंतर मात्र मग सगळ्यांना खूप सारी भूक लागली होती आणि झाडच आम्ही शोधत होतो पण झाड काही आम्हाला भेटलंच नाही. मग एका ठिकाणी खूप सारी गर्दी होती, मग तिथेच आम्ही असं खाली बसून मस्त जेवण केलं. एका टायमिंगचं जेवण आम्ही सगळ्यांनी बनवून आणलेलं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, सगळ्या जणी ज्या आहेत ना त्या तीन चार वाजता उठूनच त्यांनी स्वयंपाक बनवलेला होता, कारण लवकर जायचं होतं आठ वाजता. आणि मी मात्र मस्त आरामात सात वाजता उठली, फ्रेश झाली, एका बाजूला भाजी पोळी बनवून घेतली, नंतर आहोंना वगैरे उठून तयारी केली. आणि मी मनात म्हणत होती की जर माझं सात वाजता उठून आवरलं तर यांचं का आवरलं नाही, पण चला असो.
प्रत्येकाची इच्छा किंवा प्रत्येकाला किती वेळ लागतो त्यानुसारही असतं. तर माहूरमध्ये आम्ही संध्याकाळच्या वेळेला पोहोचलो होतो, मस्त जेवण वगैरे केलं आणि सकाळी सकाळी मी खूप लवकर उठून इथे तुम्हाला गड दाखवतीये. म्हटलं चला सकाळी उठल्यानंतर अंबाबाईचं दर्शन घ्यावं किंवा गड कसा दिसतो काय हे बघावं. तर फक्त मला लाइटिंग दिसत होते, बाकी सगळा काळोख. जेव्हा पण आम्ही माहूरगडावर आलेलो आहोत ना, तर आम्ही नेहमी इथेच मुक्काम केलेला आहे रेणुका भक्त निवासमध्ये आणि आज पण आम्ही इथेच थांबलेलो होतो. सकाळी लवकर उठून आवरून आम्ही तयार झालो आणि निघालो गडावर. तर चला इथे मी अशी छान गोड तयार झालेली होती. त्यानंतर जे काही पूजेचं सामान होतं ते पण मी घेतलं आणि अहोंबरोबर हा माझा पहिला फोटो होता गडावरचा. त्यानंतर आम्ही गड चढायला सुरुवात केली आणि तुम्हाला सांगू का, लग्नानंतर पहिल्यांदाच आम्ही कुलदेवीचं दर्शन घेतोय बरं का जोडीने. सकाळी लवकर आल्यामुळे ना आमची इतकी निवांत पूजा झाली ना, तर आम्ही ना कुलधर्म कुळाचाराची पूजा केली आणि खूप वेळ आम्ही गाभाऱ्यात देवीजवळच होतो आणि देवीचा तिकडे शृंगार चालू होता आणि इकडे आमची पूजा इतकं छान वाटत होतं ना की काय सांगू तुम्हाला.
दोन्ही दोन्ही फिरवतो का ना फिरवतो, फिरवा तो गोल पूर्ण.
त्यानंतर आम्ही खाली आलो परशुरामाचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथेही गोटे आहेत बरं का.
कसं फिरवायचं असतो? असं
तर इथे मुलांचं चाललं होतं, खरंच ते गोटे फिरतात का, तर श्लोक तर त्याच्याच हाताने फिरवत होता आणि आरुष मात्र ट्राय करत होता.
कसं फिरवायचा असतो? फिरव ना.
तर चला त्यांनी पण हे थोडंसं ना एन्जॉय केलं.
जाऊ दे, नाही फिरत.
आणि इथे गड म्हटलं की माकड तर राहणार असतं, ते माकडांच्या गमती बघत बसले होते. त्यानंतर आम्ही इथे प्रसाद घेतला आणि त्यानंतर मात्र मग थोडेफार तर फोटो झालेच पाहिजे, मग फोटोज काढले आणि नंतर आम्ही निघालो दत्त शिखरकडे. तर आम्ही अनुसया माता मंदिरकडे काही गेलो नाही, फक्त दत्त शिखरच गेलं. आणि आम्ही जरा लवकर गेल्यामुळे ना आम्हाला इतकी काही गर्दी लागली नव्हती. आणि जेव्हा आम्ही रिटर्नला होतो ना, इतकी भयंकर गर्दी होती की काय सांगू तुम्हाला. म्हटलं बरं झालं आपण सकाळी लवकर आलो म्हणून निवांत दर्शन आणि पूजा अर्चा आपली झाली. दत्त मंदिरमध्ये इथे ना ही धुनी आहे. त्यानंतर दत्त महाराजांची खूप मोठी मूर्ती आहे, जर तुम्ही गेला असाल तर तुम्हाला माहिती आहे. आणि इथे दर्शन घेऊन सुद्धा खूप भारी वाटलं होतं. त्यानंतर आम्ही रूमवर आलो, चेंज केलं, बॅग्स वगैरे पॅक केल्या आणि पुन्हा आमचा प्रवास सुरू झाला. चार पाच वाजता आम्हा सगळ्यांना ना चहाची तलब लागली होती आणि भूक तर खूपच लागलेली होती.
ए देव, इकडे दीदीला दे, दीपू काकाकडं.
तर आम्ही एका छोट्याशा टपरीच्या ठिकाणी थांबलो आणि त्यांना म्हटलं आम्हाला गरमागरम चहा बनवून द्या. आणि मग पुन्हा सांगितलं की आम्हाला तुम्ही काही नाश्ता बनवून द्याल का, तर त्यांनी आम्हाला ना गरमागरम पोहे बनवून दिले.
आपलं थोडं व्हिडिओ घेऊ ना. व्हिडिओ.
जेवढा वेळ आपल्याला दोन तीन प्लेट पोहे बनवण्यासाठी लागतो ना, तेवढ्या वेळामध्ये त्यांनी आम्हाला पंचवीस सव्वीस प्लेट पोहे बनवून दिले होते. इतके झटपट पटापट की काय सांगू, आणि टेस्टी तर इतके होते की काही त्याला शब्दच नाही आहे बरं का. आणि आधी आम्हाला वाटलं होतं कधी ते कांदा कापणार आणि कधी ते बनवणार असं झालं होतं. म्हणजे लवकर काही पोहे आपले बनले जाणार नाही, तर आपण फक्त चहा पिऊया आणि पुढे जाऊन काहीतरी नाश्ता करूया. पण त्यांनी इतके पटकन पोहे बनवले होते ना, तर सगळे खुश होते. आनंद तुम्हाला दिसतोच आहे, कारण भूकच आम्हाला तेवढी लागलेली होती. थांबा थांबा, नुसत्या गप्पाच ऐकू नका. तर आज मी तुमच्याबरोबर आहे ना या व्हिडिओमध्ये शुक्रवार, शनिवार, रविवार या तीन दिवसामध्ये आम्ही काय काय केलं ना, जसं आहे तसं साधं सिंपल जे आमचं लाईफ आहे ना ते सगळं शेअर केलेलं आहे. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. तर चला जोपर्यंत पोहे बनवताय ना तोपर्यंत नुसतं कशाला बसायचं, तोपर्यंत आम्ही इतके चिप्स खाल्ले, कुरकुरे चिप्स, जेवढं काही होतं ना त्या टपरीमध्ये ते सगळं आम्ही खातच होतो. आणि त्याचे जे काही पॅकेट्स होते ना ते आम्ही असे जमा करून ठेवले जेणेकरून बिलिंगला सोपं जाईल. पोहे तयार झाल्यानंतर मी श्लोकला उठवणारच होती, पण त्याआधीच तो उठला. म्हटलं त्याला पण थोडंसं खाऊ घालूयात, पण तो उठला आणि तरी तो थोडाफार झोपेतच आहे.
सांडवू नका, लई जास्त दिले त्यांनी भरून. असे खाऊन घ्या, मग हे करा.
लाइटिंग किती भारी दिसते त्याच्यावाले. चार पाच मोठे.
हं.
पडशील. या आकाश खडक पाय.
तर ऐकलात ना तुम्ही सुद्धा गप्पा. तर पोहे इतके टेस्टी झाले होते ना की काय सांगू. तर आम्ही पुन्हा त्यांना बनवायला लावले होते पाच सहा प्लेट, ते पण आम्ही पूर्ण फिनिश केले. त्यानंतर चहा बिस्किट खाल्लं आणि आमचा हा प्रवास पुन्हा सुरू झाला होता. तर मध्येच इथे एका ठिकाणी ना जत्रा होती, इतकी मोठी होती ना की काय सांगू, आणि इतकं छान दिसत होतं. आणि श्लोक मला कंटिन्यू विचारत होता की आपण इथे चाललेलो आहोत का, इथे चाललेलो आहोत का. तर मी त्याला हो हो करत होती, पण त्याचं मला बोलण्याचं काम मात्र चालूच होतं. आता आम्ही काही तिथे चाललेलो नाही आहे, पण नाही म्हटलं असतं तर उगाच रडगाणं चालू झालं असतं. त्यामुळे म्हटलं ठीक आहे आपण इथेच चाललेलो आहोत. तर अ, गाडीमध्ये बसल्यानंतर मुलांचं असं युनो उनो उनो कार्ड्स आणलेले होते त्यांनी, तर अ, तेच खेळत होते जेणेकरून त्यांना बोर नको व्हायला. आणि त्यानंतर आम्ही आलो तुळजापूरला. इथे आल्यानंतर आम्हाला कळलं की दर्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तीन चार तास लाईनीमध्ये थांबावं लागेल आणि मुखदर्शन घ्यायचं असेल तर एक तास तरी तुम्हाला लाईनीमध्ये थांबावं लागेल. मग काय करायचं? हो नाही, पण आता आपण इतक्या लांब आलेलो आहोत, निदान मुखदर्शन तरी घेतलंच पाहिजे. मग आम्ही लाईनीमध्ये थांबलो, इतकी गर्दी होती बापरे. तर इथे आम्ही मुखदर्शन घेतलं आणि मुखदर्शनसुद्धा आम्हाला असं एकदम जवळून घेतल्यासारखंच वाटत होतं. गर्दी मात्र इथे भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती, पण दर्शन जे झालं ना ते सुद्धा खूप छान झालं. असं वाटत नव्हतं की आपण मुखदर्शन घेतलं, जवळूनच दर्शन घेतल्यासारखं वाटत होतं. त्यानंतर आम्ही इथे पण थोडेफार फोटोज काढले आणि पुढे निघालो. आणि इथे एका ठिकाणी आम्ही ना जेवणासाठी थांबलेलो होतो. जेवण झालं, मुलांनी खूप पटकन जेवण आटोपलं, कारण इथे जवळच एक गार्डन होतं आणि तिथे मुलं खेळायला गेले. आता श्लोक ना इथे लवकर येऊन खेळत होता, पण त्याची जी काही नॅनो दिदी ना तर तिने इतका जोरात झोका दिला, सॉरी हे खूप जोरात फिरवलं आणि श्लोकला मात्र खूप रडवलं आणि तो असा रडत रडत खेळत होता. तर चला आता इथून आम्ही निघालो, आलो पंढरपूरला. पंढरपूरला यायला आम्हाला जवळजवळ दीड वाजला होता आणि त्यावेळेला इथे सगळं काही बंद झालेलं होतं. बाकीचे मात्र झोपलेले होते, पण आम्ही म्हटलं चला बाहेरून का होईना दर्शन घेऊया आणि थोडंसं चौकशी करूया कधी उघडणार वगैरे. तर त्यासाठी आम्ही उतरलो होतो. मंदिर मात्र बंद होतं बरं का, पण बाहेरून आम्ही विठू माऊलीचं दर्शन घेतलं आणि पूर्ण मंदिराला एक प्रदक्षिणा मारली. विठू माऊलीचं मंदिर इतकं मोठं आहे ना हे मला माहितीच नव्हतं, कारण मी आज पहिल्यांदाच पंढरपूरला आली होती आणि त्यातल्या त्यात इतका उशीर झाला, त्यामुळे दर्शनसुद्धा घेता आलं नाही. जेव्हा पण बघते तर व्हिडिओ फोटोजमध्येच बघितलं जातं, पण मी कधीतरी नक्की पंढरपूरला येणार एवढं तर फिक्स. आणि एक चौवेचाळीसला आम्ही इथून निघालो आणि पहाटे पहाटे आम्ही आलो जेजुरीमध्ये.
कराबाई नदीच्या तिथे आम्ही देवांना आंघोळ घातली, आम्ही हातपाय धुतले आणि त्यानंतर जी काही पूजा असते ना ती करायला सुरुवात केली.
त्याची बाटली लवकर मोडती, ज्याची घेत नाही ना ती मोडत नाही. तरस आहे तुम्हाला.
पूजा झाल्यानंतर मग आम्ही हा एक छोटासा व्हिडिओसुद्धा शूट केला होता. अ, एक फक्त आनंद घेण्यासाठी आपल्याला हे वाजवता येतं का ते बघायचं होतं. थोडं थोडं जमलं होतं बरं का, पण तुम्ही सुद्धा कमेंटद्वारे सांगा की जमलं की नाही जमलं, आम्हाला हे वाद्य वाजवता आलं की नाही. त्यानंतर आम्ही आलो होतो गडावर. रविवार होता, इतकी गर्दी होती, भयंकर गर्दी होती. पण आम्हाला इथे सुद्धा छान अशी पूजा करून घ्यायची होती. पूजा केली, अभिषेक केला आणि तळी भरून घेतली. बाकीच्यांना अभिषेक करायचा नव्हता, त्यामुळे त्यांनी मस्त पास घेतले आणि छान असं दर्शन घेतलं. पण आम्हाला काही दर्शन घेता आलंच नाही, गर्दी खूप झाली होती आणि आमची पूजा पण थोडी जास्त वेळ चालली. माझ्या बाबतीत तरी हे दुसऱ्यांदा झालेलं आहे. आम्ही दोनदा आलो, दोनदा आम्हाला मध्ये जाऊन दर्शन घेता नाही आलं. आजचा हा दुसरा टायमिंग. जे काही आम्हाला पूजा आणि जो काही अभिषेक करायचा होता ना तो मात्र खूप छान झाला बरं का. पण पुढच्या वेळेस मी जेव्हा पण येईल ना जेजुरीला तर नक्कीच मी मध्ये जाऊनच दर्शन घेणार. तर चला, शेवटी नशिबात असतं बरं का. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की मी आमच्या लास्ट इयरच्या ट्रिपमध्ये अहोंना खूप त्रास दिला होता फोटो व्हिडिओसाठी आणि ह्या ट्रिपमध्ये देते की नाही ते आता गेल्यानंतरच कळेल. पण खरं सांगू, मी अजिबात अहोंना त्रास दिला नाही बरं का व्हिडिओ फोटोंसाठी. तर खूप थोडे फोटो आणि खूप थोडेसेच व्हिडिओ मी काढले होते आणि जे मी तुमच्यावर शेअरसुद्धा केलेले आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला, अ, हा बदल माझ्यामध्ये खरंच झालेला आहे आणि नवीन वर्षामध्ये अजून एखादा बदल मी करणारच आहे, कोणता तर ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. त्यानंतर आम्ही लंगर तोडून घेतला. देवदर्शन झाल्यानंतर आपल्या घरी यावं म्हणून आम्ही डायरेक्टली नाशिकला आलो. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, बाय बाय.